जफरकलवाडी 210 रुपये. भवानी अजिंक्य महाडिक 100 रुपये. राज रमेश बोले 50 रुपये. अंकुश रमेश बोले 50 रुपये. सागर गंगाराम धनावडे 100 रुपये. सुरेश शिवा गायजे रामनाडे 101 रुपये.
जरा जरा कृपया याची अनाउन्समेंट जरा थांबवा. सुंदर असा या ठिकाणी स्वागत होते. टाळ्यांच्या अतिशय आपली वाघजाई देवीची रणदेवता ही या ठिकाणी येत आहे. श्री नवसरी देवीचे सर्व समस्त मानकरी या ठिकाणी गेलेले आहेत तिच्या स्वागतासाठी. आपली वाघजाई देवीची पालखी जरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नसेल तरी आई वाघजाई देवीने या श्री नवसरी देवीच्या शिमगोत्सव सोहळ्यामध्ये रंगदेवता म्हणून जो रंग भरलेला आहे आणि त्यामुळेच हा उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आज संपन्न होत आहे. कृपया सगळ्यांनी बसून घ्यायचं.
हॅलो, विजयजी धामापूरकर, विजयजी धामापूरकर यांच्याकडून या उत्सवासाठी 2000 रुपयाची देणगी या ठिकाणी लाभलेली आहे.
पावती घेऊन जायचंय विजय धामापूरकर. सुंदर असा सोहळा. कृपया आता अनाउन्समेंट, देणगीची अनाउन्समेंट थांबवा कृपया. हॅलो, सुंदर असं या ठिकाणी आगमन, या ठिकाणी जो अलौकिक सोहळा पाहण्यासाठी आपल्या जिल्हाभरातून लोक येत असतात, असा हा सुंदर असा हा पारंपरिक सोहळा कृपया सगळ्यांनी अनुभवायचा आहे. ज्या ज्या भागातून आई भक्त आलेले आहेत, देवी भक्त आलेले आहेत, त्यांनी कृपया हा सोहळा आपल्या मोबाईलमध्ये चित्रफितीद्वारे कृपया जतन करून हा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध करायचा आहे. आई वाघजाई देवीचे या ठिकाणी स्वागत आमच्या नवसरी देवीचे सन्माननीय गावकर श्री अनिलजी शांताराम, अनिलजी मिंडे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व मानकरी, त्याचबरोबर आई वाघजाई देवीचे सर्व समस्त गावकर सन्माननीय श्री शांतारामजी बायजे, त्याचबरोबर श्री दत्तारामजी बायजे, त्याचबरोबर श्री सोनू बायजे या आणि श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व सन्माननीय मानकरी या सगळ्यांचं स्वागत आमच्या श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय अधिकारी आणि प्रमुख गावकर सन्माननीय अनिलजी मुंडे आणि त्यांचे सर्व प्रमुख मानकरी यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता, रंगदेवता. आज आपण कोणताही कार्यक्रम, कोणताही सार्वजनिक कार्यक्रम करायचा म्हटलं तर रंगदेवतेला आपण तिचं आमंत्रण करतो, आमंत्रण देतो तिला. आणि ती रंगदेवता म्हणजे आपली आई श्री वाघजाई देवी. आणि या वाघजाई देवीने हा नवसरी देवीचा शिमगोत्सव सोहळा केवढ्या उत्साहात आणि थाटामाटात आज संपन्न करण्यासाठी आशीर्वाद दिला आहे. याची प्रचिती, याची डोई, याची डोळा. या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु, या देवी सर्वभूतेषु स्वस्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आई वाघजाई देवीच्या रंगदेवतेचं स्वागत करायचं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. सुंदर सुंदर असा हा पारंपरिक लोकोत्सव, पारंपरिक शिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ आई वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष सविनय सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर असं पारंपरिक धामापूरचं सुश्राव्य असं ढोलवादन, सुश्राव्य असं संगीतमय सनई वादन, रंगांची उधळण, ढोलांचा गजर, सनईचा गजर, त्याचबरोबर या झाडांच्या फांद्यांमधून हा आकर्षित करणारा असा आई वाघजाई देवी आणि नवसरी देवतेचा रणसोहळा. सुंदर सुंदर असा हा रणसोहळा पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे भक्त भाविक येत असतात. सुंदर धामापूरच्या सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्याचा आनंद द्विगुणित करायचा आहे. सर्वांनी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
सर्वांनी असं सुंदर असं या ठिकाणी पारंपरिक ढोलवादन, पारंपरिक सनई वादन आणि आपल्या सर्वांना आईचा अग्निहोम पाहायला मिळत नाही म्हणून आई वाघजाई आणि आई नवसरी देवी यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन दाम्पत्य, नवदाम्पत्य वधूवर ज्यांची लग्न नवीनच झालेले आहेत त्यांनी या देवा आपल्या आई माऊलीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी पालखीच्या बरोबर आई माऊलीच्या बरोबर आपल्या साथीदाराला घेऊन, जीवनसाथीला घेऊन आईचं या ठिकाणी नामस्मरण करत आहेत. या होमामध्ये नारळ टाकणार आहेत आणि सुखी संसाराची गोडवी आणि गुण्या गोविंदाने संसार करण्यासाठी या धामापूरमध्ये आलेल्या आमच्या सर्व नवविवाहित सुनबाई या सर्व या धामापूरच्या जल्लोषामध्ये न्हावून जाणार आहेत. सुंदर, अतिशय सुंदर असा हा अलौकिक सोहळा, धामापूरचा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. सुंदर आपल्या आई माऊलीचं दर्शन सर्वांनी घ्यायचं आहे. सुंदर सुंदर असं या ठिकाणी, सुंदर असं या ठिकाणी पालखी नृत्य, सुंदर असं सुंदर असं ढोलवादन, कृपया पारंपरिक ढोलवादन, सुंदर असं ढोलवादन, सुंदर असा ढोलाचा ठेका आणि सुंदर असं सनई वादन. सुंदर सर्व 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 आमच्या ग्रामस्थ मंडळींनी अतिशय आनंद हा सोहळा लुटत आहेत. सुंदर असा हा सोहळा, सुंदर असा पालखी नृत्य.
या ठिकाणी कृपया रत्नागिरी ढोल पथक यांनी देखील सज्ज राहायचं आहे. हे गवताचे बहारे डहाळ्या या होमामध्ये त्यांचं अर्पण झाल्यानंतर कृपया आपली ढोल पथकाने आपण देखील कला या ठिकाणी सादर करायचे. कृपया त्यांना रस्ता द्या. ग्रामस्थ मंडळीला विनंती आहे की त्यांनी रत्नागिरी ढोल पथकाला इथे रस्ता करून द्यायचा आहे. सुंदर, अतिशय सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. आमच्या करजुवे गावचे ग्रामस्थ सध्याचे, परंतु आमचेच बंधू आणि आमच्या धामापूरचेच ते ग्रामस्थ म्हणजे धामापूरकर बंधू हे देखील आई नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. श्री वाघजाई देवीचे मानकरी रमेशजी धामापूरकर हे देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचं देखील आम्ही नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. नाचणे ढोल पथक यांनी देखील सन्माननीय किशोरजी धामापूरकर आणि रमेशजी धामापूरकर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही त्यांचं देखील सहर्ष स्वागत करतो. रंगामध्ये आई भवानी न्हाऊन गेलेली आहे. सुंदर, सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. लोक म्हणतात की धामापूरचा शिमगोत्सव काय वेगळा आहे. जर धामापूरचा शिमगोत्सव बघायचा असेल, अनुभवायचा असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त नवसरी देवीच्या शिमगोत्सवाला हजेरी लावावी लागेल. सुंदर असा सोहळा, सुंदर असं पारंपरिक ढोलवादन, आई श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व सन्माननीय गावकर, सन्माननीय मानकरी आणि सन्माननीय सर्व गाव ग्रामस्थ मंडळी यांचं श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे आम्ही सहर्ष सविनय स्वागत करत आहोत. या रंगदेवतेच्या रंगामध्ये न्हावून जाण्यासाठी या अग्निहोमामध्ये या होळीच्या निमित्ताने जे काही आपण प्रवाहित करतो ते या निरोगी आयुष्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण अर्पण करत आहोत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आलाच तो क्षण सुंदर सुंदर असं, सुंदर असं या ठिकाणी रणदेवतेचा सोहळा. ढोल पथक कृपया यायचं आहे लगेच. ढोल पथक, डीजे.